नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, प्रिया जेव्हा arjun आणि sayali च्या रूममध्ये आलेली असते, तिने मुद्दाम sayali समोर arjunला म्हटलेलं असतं की arjun अरे असं काय करतोयस, आपलं ठरलंय ना की आपण रात्रीचं भेटायचं म्हणून. त्यामुळे sayali ला खूप राग आलेला असतो. आता arjunने कसंबसं करून प्रियाला आता खोलीतून हाकलवून दिलेलं असतं. तेव्हा sayali arjunला म्हणते की अच्छा असं आहे तर तुम्ही रात्रीचं तिला भेटणार होतात हे ठरवलं होतं तुम्ही, तरीच म्हटलं की मला बघून तुमचा एवढा चेहरा वाईट का झाला होता. arjun म्हणतो की मिसेस sayali अहो आमचं असं काहीच ठरलं नव्हतं, ती दारात होती, ती मुद्दाम बोलली आहे. sayali म्हणते की खोटं बोलताय हा तुम्ही. तेव्हा arjun थोडासा चिडतो आणि म्हणतो की तुम्हाला ना माझं काही ऐकूनच घ्यायचं नसतं, तुम्हाला जर काही ऐकूनच घ्यायचं नाही तर मी तुमची समजूत कशी काढणार आहे. एकतर माझी काही चूक नसताना मीच तुम्हाला मस्का मारतोय, मीच तुम्हाला सॉरी बोलतोय आणि तुम्ही जे काही बोलता ते मी अगदी निमूटपणे ऐकून घेतो. तुमचं काय, तुमची ट्रेन तर कधी बंदच होत नाही, सुरू झाली की सुरूच राहते. बघा मी ना आता एक काम करतो, मी कपाळावर लिहून घेतो की हा आपला प्लॅन आहे आणि दोघंही आपण प्रेमाने त्या प्रियाशी बोलतोय. आता तरी कळतंय का तुम्हाला मी काय बोलतोय ते? अहो माझं एकदा समजून तरी घ्या. sayali आता रडायला लागलेली असते. sayali च्या डोळ्यात पाणी येतं आणि arjunला पुन्हा पस्तावा येतो की sayali आता रडायला लागली, आता काय करायचं आपण. arjun म्हणत असतो की मिसेस sayali प्लीज ऐका ना, तुम्ही रडू नका ना, प्लीज रडू नका. असं म्हटलं तर sayali ला आणखी उधाण येतं आणि sayali अजून रडायला सुरुवात करते. लगेचच ती बेडवर जाऊन झोपते. arjun म्हणत असतो की मिसेस sayali अहो ऐकून घ्या ना, तुम्ही असं रडत नका जाऊ बरं. sayali मात्र पूर्णपणे arjunला इग्नोर करत असते. arjun म्हणतो की झालं, मला माहितीये ना हे तुमचं इफेक्टिव्ह वेपन आहे, आता जर तुम्ही रडायला लागला तर पुढे मी काही बोलू शकत नाही ना. आता काय झालं, मी करेक्ट बोलायला लागलो तर लगेच तुम्ही जिभेची घडी घातली आणि गप्प बसला. झोपा झोपा, शांत झोपा हा तुम्ही, परंतु आता मी सुद्धा तुमची समजूत काढायला येणार नाही, गुड नाईट असं म्हणून arjun सुद्धा आता रागाने झोपून घेतो. sayali ही झोपलेली असते. दोघंही एकमेकांकडे पाठ करून झोपलेले असतात. दोघांनाही एकमेकांचा थोडा थोडा राग आलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच sayali आता प्रतिमासाठी चहा घेऊन आलेली असते. प्रतिमा त्याला चहा देते. प्रतिमाला ती विचारते की तुमची रात्री झोप झाली ना? तेव्हा प्रतिमा मान डोलावून सांगते की हो, माझी खूप छान झोप झाली. sayali म्हणते की बरं ठीक आहे, मी आता नाश्ता करायला घेते आणि नाश्ता झाला की तुमची प्लेट मी इथं आणून देते. प्रतिमा हो म्हणते. sayali पुढे जाते आणि पुन्हा मागे येते. प्रतिमाला ती म्हणते की प्रतिमा आत्या तुम्हीच याल का आमच्या सगळ्यांसोबत नाश्ता करायला बाहेर? प्रतिमा मान डोलावून सांगते की नाही. sayali ला थोडंसं वाईट वाटतं. sayali म्हणते की बरं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी तुमचा नाश्ता इथेच घेऊन येते असं म्हणून sayali तिथून निघून जाते. इकडे हॉलमध्ये सर्वजण आता डायनिंग टेबलवर बसलेले असताना सर्वजण नाश्ता करत असतात. सर्वजण नाश्ता खात असतात. sayali सुद्धा तिथेच उभी असते. तेव्हा पूर्णा आजी sayali ला विचारते की काय ग sayali, प्रतिमा येणार आहे का नाश्त्यासाठी? तेव्हा sayali सांगते की नाही येणार आहे. आता तेवढ्यातच प्रिया तिथे येते.
प्रिया अगदी आळस देतच खुर्चीवर बसते आणि म्हणते की विमल, आज नाश्त्याला काय आहे, काय वाढणार आहेस मला आज तू? विमल सांगते की पोहे केलेत नाश्त्याला. तर प्रिया म्हणते की आण पटकन चल. कल्पना प्रियाला म्हणते की काय ग तन्वी, तू आत्ता उठली? प्रिया म्हणते की हो ना ग मामी, सारखी मला चिंता वाटत होती, सारखी मला काळजी वाटत होती की आईला नीट झोप लागली असेल की नाही. एकदा दोनदा तर आईच्या रूममध्ये जाऊन सुद्धा बघितलं मी की आई झोपली आहे की नाही, आणि त्यामुळे माझी जरा जास्तच झोपमोड झाली आणि मग मला झोपच नाही आली. आता ते प्रियाचं बोलणं इतकं खोटं असतं की कल्पना आणि पूर्णाजी सुद्धा एकमेकींकडे बघत असतात. विराजला मात्र प्रियाचं कौतुक वाटत असतं. ते तन्वीला म्हणत असतात की तन्वी बाळा, अगं तुझी आई तुला तुझ्या जवळ सुद्धा येत न-, येऊ देत नाही, तरी सुद्धा तू तुझ्या आईची किती काळजी करतेस. प्रिया म्हणते की काय करणार बाबा, शेवटी माझ्या आईचा स्वभाव माझ्यामध्ये उतरलाय ना. प्रताप म्हणतो की अगं तन्वी, तू अजिबात काळजी करू नको, एक ना एक दिवस प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवतील आणि मग ती आपल्यापैकी कोणालाही परकं समजणार नाही. तेव्हा प्रिया मनात विचार करत असते की ए औषधवाल्या, तो दिवस कोणाला बघायचा आहे, त्या प्रतिमाला मी आठवत नाहीये तरी सुद्धा ती मला हाडतूड करतीये आणि जर तिची मेमरी परत आली तर मग मात्र तिला खात्रीच पटेल की मी तिची मुलगी नाहीये म्हणून. प्रिया घाबरलेली असते. आता तेवढ्यातच तिथे arjun येतो. arjun नाश्ता करण्यासाठी बसणार असतो आणि सायलीकडे बघतो तर sayali अर्जुनकडे पाहून हसते. अर्जुनही हसायला लागतो, परंतु त्याच्या इमोशन्सवर आता तो कंट्रोल करतो आणि म्हणतो की नाही arjun, मिसेस सायलींचा चेहरा बघून अजिबात तुला हसायचं नाहीये, या तुझ्यावर नेहमी उगाच चिडत असतात ना, आता त्यांना समजायलाच हवं. sayali मात्र अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. arjun आता खुर्चीवर बसलेला असतो. sayali अर्जुनला विचारते की तुम्हाला पोहे देऊ की तुमचे टोस्ट देऊ? arjun तेव्हा पूर्णपणे सायलीला इग्नोर करतो आणि तो चैतन्यला म्हणत असतो की चैतन्य, लालवानीची ती डेट कधी भेटली रे आपल्याला? सर्वजण अर्जुनकडे बघत असतात कारण sayali अर्जुनला काहीतरी विचारत असते आणि arjun हा सायलीला पूर्णपणे इग्नोर करत असतो. प्रियाला मात्र खूप मज्जा वाटत असते, त्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी बिनसलंय, नक्कीच काहीतरी भांडणं झाले, त्यामुळे ती खूप या गोष्टीची मज्जा घेत असते. चै-, चैतन्य अर्जुनला म्हणतो की अरे arjun, sayali वहिनी तुला काहीतरी विचारतीये, ते तर पहिल्यांदा ऐक. arjun म्हणतो की ते महत्वाचं नाहीये, पहिल्यांदा मी तुला हे विचारलं की डेट कधीची भेटली आहे ते मला पहिल्यांदा सांग. चैतन्य सांगतो की पुढच्या आठवड्यात भेटली आहे. sayali आता विचार करू लागते की अच्छा, म्हणजे हे कालचा राग मनात धरून बसलेत तर. sayali अर्जुनला विचारते की निदान कॉफी तरी घेणार आहात का तुम्ही? तेव्हा arjun अगदी ॲटिट्यूडमध्ये सायलीला म्हणतो की नको. त्याचा तो सायलीवरचा ॲटिट्यूड बघून प्रिया आणि asmita मात्र खूप हसत असतात. सगळेजण अर्जुनकडे बघत असतात. अश्विन म्हणतो की आज दादा चक्क वहिनीने बनवलेला कॉफीसाठी नाही म्हणतो, कदाचित आज सूर्यच पश्चिमेकडून उगवला असेल. asmita म्हणते की कदाचित दोघंही भांडलेले दिसतात, काहीतरी कटकट केल्याशिवाय सायलीची सकाळ कशी सुरू होईल ना, तिला तर भांडणं पाहिजेच असतात. आता asmita काही बोलली आहे आणि कल्पना काही बोलणार नाही असं तर कधी होणार नाही, त्यामुळे कल्पना लगेचच अस्मिताचं तोंड बंद करते आणि अस्मिताला म्हणते की काय ग asmita, आणि काहीतरी बडबड केल्याशिवाय तुझा तर दिवस कधी सुरूच होत नाही, नाही का? arjun, अश्विन, चैतन्य मात्र हसत असतात. पूर्णाजी म्हणते की asmita बरं का, जे हे रुसवे फुगवे जे काही असतं ना यालाच खरं तर प्रेम म्हटलं जातं. प्रिया मनात विचार करते की डोंबलाचं प्रेम, आता arjunचं प्रेम फक्त माझ्यावर आहे आणि फक्त माझ्यावरच. एवढंच काय, मी केलेल्या कॉफीवर सुद्धा arjunचं फार प्रेम आहे. रविराज आता पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाई बरं मी जरा बाहेर जाऊन येतो. प्रियाला भीती वाटते की हा हॉस्पिटलमध्ये तर नाही जाणार ना, त्यामुळे ती लगेच विचारते की कुठे चाललात बाबा तुम्ही. प्रताप तिला समजावून सांगत असतो की अगं बाळा, बाहेर जाणाऱ्या माणसाला असं कधी विचारायचं नसतं. प्रिया म्हणते की सॉरी बाबा, परंतु तुम्ही जिथे कुठे जाताय तिथे मी येऊ का तुमच्यासोबत? त्याचं काय आहे ना, आई तर मला अगदी जवळही येऊ देत नाहीये आणि जर तुम्ही घरात नसेल तर मला खूप एकटं वाटेल. रविराज तिला समजावून सांगत असतो की अगं तुझी आई जरी तुझ्याशी बोलत नसली तरी हे सुद्धा सगळे आपलेच माणसं आहेत की. माझं एक महत्त्वाचं काम आहे, मी ते पटकन करतो आणि पटकन येतो, तोपर्यंत थांबतो इथेच. asmita लगेच मध्येच प्रियाला म्हणते की अगं आम्ही आहोत ना, आणि असं लहान मुलीसारखं बाबांसोबत जायची काय गरज आहे. प्रिया म्हणते की ठीक आहे मग मी थांबते. आता प्रियाचा नाईलाज असतो, कारण जर ती आता रविराज सोबत गेली तर सगळ्यांना डाऊट येईल की ह्या प्रियाचं नक्की काय चाललंय. त्यामुळे प्रिया सर्वांना सांगते की ठीक आहे मी इथंच थांबते. आता रविराज तिथून निघालेला असतो तर प्रिया लगेच म्हणते की मी सुद्धा माझ्या खोलीमध्ये. sayali सांगते की मी एक काम करते, मी प्रतिमा त्याला नाश्ता देऊन येते. असं म्हणून आता प्रतिमाचा नाश्ता उचलत आता sayali प्रतिमाच्या रूममध्ये निघून जाते. प्रिया आता तिच्या खोलीमध्ये आलेली असते आणि ती नागराजला कॉल करते. नागराज जेव्हा तिचा कॉल उचलतो तेव्हा म्हणतो की प्लीज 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 काहीतरी चांगली बातमी दे, वाईट बातमी देऊ नकोस. प्रिया म्हणते की कुठून देणार आहे मी तुम्हाला चांगली बातमी, तुमचा भाऊ मला ती चांगली बातमी देऊन देणार आहे का? नागराज तिला विचारतो की म्हणजे म्हणजे नक्की काय झालंय? तेव्हा प्रिया सांगते की तो किल्लेदार कुठेतरी सकाळी सकाळी निघून गेलाय आणि काहीतरी महत्वाचं काम आहे असं म्हटला. तेव्हा नागराज विचारतो की अगं कुठे गेलाय तो? प्रिया म्हणते की काय बिंडोकासारखे क्वेश्चन विचारताय हो, आता जर तो कुठे गेलाय हे मला माहित असतं तर मी तुम्हाला कॉल केला असता का? नागराज म्हणतो की हो का, तुला आहे ना डोकं, मग तू का नाही पाठलाग केला त्याचा, आणि तो आता कुठे कामाला गेलाय हे कळायला नको का? प्रिया म्हणते की हे बघा आता हे सगळं सोडा, परंतु तुम्ही त्या सुनीताला जाऊन भेटा आणि त्या सुनीताला स्पष्टपणे सांगा की जर किल्लेदार हा हॉस्पिटलमध्ये आला तर तर त्याला भेटायचं नाही, कारण काहीही करून सुनीताकडून तर किल्लेदारला हे कळता कामा नये सुनीताच्या मदतीने डेड बॉडी आपण पळवली आहे आणि त्या डेड बॉडीला प्रतिमाचं नाव देऊन खोटा डीएनए रिपोर्ट तयार केलाय. एक काम करा, तिच्या तोंडावर पैसे फेका आणि तिला गप्प बसायला सांगा. नागराज म्हणतो की हो पैसे फेका म्हणे ना, पैसे फेकायला काय माझ्या खोलीमध्ये पैशांचं झाड लागलंय? आणि काय ग, प्रतिमाची डेड बॉडी आणण्याची आयडिया कोणाची होती? तुझी होती ना, मग आता तूच निस्तार हे सगळं. प्रिया म्हणते की त्याचा फायदा दोघांनाही झाला होता आणि त्याचा तोटाही दोघांना पण होणार आहे. आता जर किल्लेदारला ही गोष्ट समजली तर काय होईल याचा अंदाज आहे ना तुम्हाला, कळतंय ना काय होईल ते? नागराज म्हणतो की हो हो कळतंय मला, कळतंय मला काय होणार आहे ते, मी एक काम करतो जाऊन त्या सुनीताला भेटतो. नागराजला आता खूप टेन्शन आलेलं असतं.
तर इकडे sayali आता प्रतिमाच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळी प्रतिमा मात्र तिच्या खोलीमध्ये कुंड्यांमध्ये काही झाडं लावत असते. sayali म्हणते की अरे वा, छान बागकाम चाललंय खोलीमध्ये. तर प्रतिमा ही तिच्याकडे बघून हसत असते. sayali आता प्रतिमाला नाश्ता देते आणि प्रतिमाला ती म्हणत असते, मी नाश्ता करण्यासाठी बाहेर नाही आलात ना, म्हणून तुमचा नाश्ता मी इथंच घेऊन आली आहे. छान गरम गरम उपमा केलाय, पटकन खाऊन घ्या बरं, असं म्हणत sayali आता प्रतिमाच्या हातामध्ये उपम्याची प्लेट देते. प्रतिमा आता उपमा खात असते आणि त्याचवेळी तिला ठसका लागतो. sayali तेव्हा तिथून निघून जात असते, परंतु पुन्हा माघारी फिरते कारण प्रतिमाला ठसका लागलेला असतो. sayali पटकन बसते, प्रतिमाला पाणी वगैरे देते आणि उपम्यातल्या ज्या मिरच्या असतात त्या बाजूला काढून ठेवत असते. प्रतिमाला ती म्हणते की प्रतिमा आत्या, आता तुम्ही उपमा खाऊ शकता, मी आता उपम्यातल्या सगळ्या मिरच्या बाजूला काढून ठेवल्यात, म्हणजे तुम्हाला आता ठसका नाही लागणार. तेव्हा मात्र प्रतिमाला सायलीचं फार कौतुक वाटत असतं. sayali म्हणते की नाही, म्हणजे मी तुमच्याजवळ बसले असते इथे, परंतु मला खूप काम आहे, म्हणजे बेसनाचे लाडू करायला घेतलेत. कसं आहे, वेळ भेटला की अशा काही गोष्टी करायला वेळही मिळतो. sayali जेव्हा प्रतिमाला या सगळ्या गोष्टी सांगत असते तेव्हा मात्र प्रतिमाला मागच्या काही गोष्टी आठवत असतात, कारण सायलीने लाडूचं चिवड्याचं नाव काढलेलं असतं आणि मग दिवाळीत घडलेला प्रकार तिला आठवत. कशा प्रकारे कुसुमताईच्या घरामध्ये दोघीही मिळून फराळ बनवायच्या, तो फराळ विकायला जायच्या, तेव्हा त्या दोघी किती खुश राहत होत्या. आणि मग त्यानंतर आणि मग त्यानंतर दिवाळीच्याच वेळी जेव्हा प्रतिमा ही सुभेदारांच्या घरासमोरून जात होती तेव्हा मात्र अन्नपूर्णा निवासमध्ये प्रतिमा आली होती आणि अन्नपूर्णा निवासमध्ये तिने एंट्रीही केली होती. या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. sayali प्रतिमाला विचारते की काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही अचानक गप्प झाल्या. तेव्हा प्रतिमा आता सायलीला खानाखुणा करून सांगत असते. तेव्हा प्रतिमा आता सायलीला खानाखुणा करून एक गोष्ट समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की याआधी सुद्धा मी या घरामध्ये आली आहे. तेव्हा सायलीला तिच्या खानाखुणा कळत नसतात. sayali विचारते की अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की तुम्ही इथे आधी आला होतात, म्हणजे पनवेलमध्ये तुम्ही आधी आला होतात. तेव्हा प्रतिमा म्हणते की नाही नाही, मला असं नाही म्हणायचंय. sayali म्हणते की अच्छा, मग तुम्हाला असं म्हणायचंय का की तुम्ही आधी अलिबागमध्ये राहत होता, मग मी तुम्हाला पनवेलमध्ये घेऊन आली आहे. प्रतिमा पुन्हा पुन्हा सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असते की या घरामध्ये मी पहिल्यांदा सुद्धा आली आहे, परंतु सायलीला मात्र तिचं बोलणंच कळत नसतं. सायलीला तिच्या खानाखुणाच समजत नसतात आणि प्रतिमालाही त्या एक्सप्लेन करता येत नसतात. त्याचवेळी कल्पना ही सायलीला आवाज देते, त्यामुळे sayali आता तिथून निघून जाते. जाता जाता ती प्रतिमा आत्याला सांगते की तुम्ही पोटभर नाश्ता करून घ्या हा. sayali आता पटपट कल्पनाकडे आलेली असते आणि ती घाबरूनच कल्पनाला विचारते की तुम्ही का बरं मला इतक्या मोठ्याने आवाज दिला. तेव्हा कल्पना म्हणते की sayali अगं तुला काय सांगू, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. sayali खूप घाबरते आणि म्हणते की बापरे, काय झालाय प्रॉब्लेम आई. तेव्हा कल्पना म्हणते की अगं तुला माहितीये का ती sayali, तिने तर अजून नाश्ता सुद्धा केला नाहीये. sayali लगेच हसायला लागते आणि म्हणते की आई अहो, यांचा डबा भरून झाला की मी लगेच नाश्ता करून घेते. कल्पना म्हणते की हो ठीक आहे, परंतु नक्की नाश्ता करशील. sayali म्हणते की हो. sayali लगेच कमरेला पदर खोचते आणि किचनमध्ये जाते. किचनमध्ये लगेचच ती arjunचा डबा पटपट पटपट भरत असते. त्याचवेळी arjun आणि चैतन्य खाली येतात.
arjun चैतन्यला म्हणतो की चला आता आपण निघतोय. तेव्हा sayali म्हणते की नाही नाही एक मिनिट थांबा, तुमचा डबा राहिलाय, डबा घेऊन जा. arjun मात्र सायलीला पूर्णपणे इग्नोर करत असतो, सायलीच्या बोलण्यालाही इग्नोर करत असतो. sayali मात्र arjun चा आणि चैतन्याचा दोघांचाही डबा घेऊन येते आणि दोघांनाही डबा देते. सॉरी sayali थर्मास arjun ला देत असते तेव्हा arjun ॲटिट्यूडमध्ये तिला विचारतो की आता हे काय आणि कशासाठी देतीयस. तेव्हा sayali म्हणते की मला माहिती आहे ना. sayali म्हणते की सकाळपासून तुमचा घसा खवखवतोय, दुखतही असेल तुमचा घसा, परंतु मला माहिती आहे की तुम्ही काळजी घेणार नाही, म्हणूनच तुम्हाला गरम पाणी दिलंय, मधून मधून पिझ्झा, असं सायलीने अगदी धमकावून arjun ला सांगितलेलं असतं. आपल्याबद्दल सायलीला किती आपली काळजी वाटते या गोष्टीचं arjun ला फार कौतुक वाटत असतं. arjun ला खूप आनंद झालेला असतो की sayali आपली किती काळजी करते खरंच. arjun मनातल्या मनात खूप हसत असतो, परंतु तोंडावरनं तसं काही दाखवत नसतो. sayali चैतन्याला म्हणते की आणि चैतन्य भाऊजी तुम्ही सुद्धा arjun सरांची नीट काळजी घ्या. चैतन्य म्हणतो की हो sayali वहिनी तुम्ही नका काळजी करू. arjun चैतन्याला सांगते की चैतन्य भाऊजी अजिबात यांना तुम्ही रूममध्ये एसी लावून देऊ नका. केबिनमध्ये जर यांनी एसी लावला ना तर केबिनचं हिमालय करून टाकतील हे. यांनी जर एसी लावला तर तुम्ही तो बंद करून टाका आणि दुपारी यांना गरम पाण्याच्या गुळण्या देखील करायला सांगा. चैतन्य म्हणतो की हो मग अर्थातच. sayali आता तिथून निघून जाते तर arjun चैतन्याला म्हणतो की बघितलं ना sayali माझी किती काळजी घेते ते. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्थातच. arjun म्हणतो की काय चाललंय चैतन्य तुझं आणि इथे काय टाइमपास करत बसलाय, चल जा पटकन हा थर्मास घे आणि गाडीमध्ये नेऊन ठेव आणि तूही गाडीमध्ये बस, मी आलो लगेच. तेव्हा चैतन्य पुन्हा हसत arjun ला म्हणतो की अर्थात. sayali जेव्हा किचनमध्ये काम करत असते arjun हा sayali जवळ येऊन उभा राहतो. सायलीला तो म्हणतो की गरम पाण्यासाठी आणि सर्दी होऊ नये म्हणून इन्स्ट्रक्शन देण्यासाठी खरंच thank you. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती. sayali विचारते की काय, तेव्हा arjun म्हणतो की या जगामध्ये माझी सगळ्यात फेवरेट कॉफी फक्त एकच आहे. sayali विचारते की कुठली, तेव्हा arjun खूप प्रेमाने तिला म्हणतो की तुम्ही बनवलेली कॉफी. असं म्हटल्यावर सायलीच्या चेहऱ्यावर इतकं गोड हसू येतं की arjun ही हसायला लागतो. arjun ही सायलीला खुश बघून त्यालाही आनंद झालेला असतो आणि एका क्षणात सायलीचा सगळा थकवा, सगळा काही जो राग असतो तो दूर झालेला असतो. एवढ्याच गोष्टीसाठी तिने एवढी खटापट केलेली असते, परंतु arjun ला ते समजत नसतं आतापर्यंत की एवढंच बोलायचं होतं की प्रियापेक्षा तुम्ही छान कॉफी बनवता आणि फक्त एवढंच जर आधी बोलले असते तर सायलीने एवढा दुरावा पकडलाच नसता. परंतु ठीक आहे, arjun ला ती गोष्ट लेट कळली परंतु थेट कळली आणि arjun ने बरोबर ती गोष्ट हेरलेली असते जी सायलीला हवी असते. सायलीचा एक मिनिटात रुसवा गेलेला असतो. arjun सायलीला म्हणतो की याचा अर्थ तुम्ही आता माझ्यावर रागवले नाही आहेत ना? तेव्हा sayali म्हणते की हो, माझा राग तर गेला पण निघून, परंतु हा तुम्ही परत इथून पुढे माझ्याशी खोटं नाही बोलायचं हा. आणि प्रियाच्या बाबतीत तुम्ही जे काही ठरवाल, जे काही प्रियाचं तुमचं प्लॅनिंग होणार ते सगळं काही मला येऊन सांगायचं. arjun म्हणतो की मी तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करणार आणि तशी आता आपली एक टीम आहे ना, मी तुम्हाला सगळं सांगणार, तुम्ही काही काळजी करू नका. I mean तन्वीच्या बाबतीत आपण जे काही प्लॅनिंग करू ते सगळं मी तुम्हाला शेअर करेल आणि याच्यामध्ये जर तुमच्याही मनात काही प्लॅन वगैरे आले तर तुम्ही मला ते सांगा. sayali arjun ला म्हणते की तुम्हाला, तेव्हा arjun म्हणतो की कॉफी नकोय मला. सायलीला खूप छान वाटतं की मी काही बोलायच्या आतच arjun ने अगदी माझ्या मनातलं ओळखलं, त्यामुळे sayali खूप खुश असते. sayali आणि arjun दोघंही एकमेकांना बाय करतात.
तर arjun गेल्यानंतर सुद्धा sayali मात्र एकटीच हसत असते. तर इकडे रविराज हा सिटी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि सिटी हॉस्पिटलमध्ये येऊन बाहेरच तो नर्स सुनीता सोबत बोलत असतो. आता तिथे नागराजही येतो. नागराज आता हॉस्पिटलमध्ये चाललेलाच असतो, परंतु समोर त्याला सुनीता आणि रविराज हे दोघंही बोलताना दिसतात. त्यामुळे तो पटकन माघारी जातो आणि लपून बसतो. नागराज आता प्रचंड घाबरलेला असतो, कारण सुनीता ही रविराज सोबत बोलत असते. नागराज विचार करतो की अरे ही तर ती सुनीता आहे जिने खोटा डी एन ए रिपोर्ट तयार केला होता आणि दादा आता हिच्याशी काय बोलतोय असं, आता तर मी पक्का मेलो. आता ही लगेच सांगून टाकेल की तो डी एन ए रिपोर्ट मी आणि प्रियाने मिळून मॅनेज केला होता. मला एक गोष्ट कळत नाही की हा दादा ह्या सुनीतापाशी पोहोचलाच कसा काय. मला असं वाटतंय की माझं स्वप्न आता खरंच ठरणार आहे. इकडे sayali आता बेसनाचे लाडू बनवत असते आणि त्यासाठी तिने तुपावर बेसन भाजलेलं असतं. जेव्हा ती बेसन भाजत असते तेव्हा बेसनाचा खमंग वास सगळीकडे येत असतो. अगदी प्रतिमाच्या खोलीपर्यंत तो वास येत असतो, दरवळत असतो आणि तो वास घेऊन प्रतिमाला खूप छान वाटतं, तिला खूप भारी वाटलेलं असतं. आणि प्रतिमा त्यावेळी शिवणकाम करत असते. प्रतिमा ते काम बाजूला ठेवते आणि तिची पावलं आपोआप स्वयंपाकघराकडे चालू लागतात. प्रतिमा जेव्हा हॉलमध्ये येते आणि किचनमध्ये डोकावून बघते, sayali मस्तपैकी बेसन तुपावर भाजत असते आणि त्याचा खमंग हा सगळ्या घरामध्ये दरवळत असतो. प्रतिमाला ते बघून खूप छान वाटतं. प्रतिमा आता आजूबाजूला बघत असते की तिला कोणी बघतंय का. सायलीला इतकं आनंदाने हे सगळं करताना बघून प्रतिमाला खूप आनंद होत असतो आणि प्रतिमा अतिशय कौतुकाने सायलीकडे बघत असते. आता त्याचवेळी सायलीचं लक्ष हे प्रतिमाकडे जातं आणि प्रतिमा आपल्याकडे बघते हे तिला समजतं. त्यामुळे ती प्रतिमाला विचारते की काय झालं प्रतिमा आत्या, तुम्हाला काही हवंय का? प्रतिमा तिला खानाखुणा करूनच सांगते की काही नकोय मला. तर sayali म्हणते की ठीक आहे प्रतिमा आत्या, तुम्ही इथे येता माझ्याजवळ? प्रतिमा नाही म्हणत असते. sayali म्हणते की ठीक आहे, मग तिथे बसता का तुम्ही? प्रतिमा त्यासाठी सुद्धा नाही म्हणत असते. sayali म्हणते की ठीक आहे, परंतु तुम्हाला जर काही हवं असेल तर मला सांगा बरं का, असं प्रतिमाला म्हणत sayali आता तिच्या तिच्या कामाला लागलेली असते. प्रतिमा मात्र सायलीकडे खूप छान बघत असते आणि प्रतिमाला तिचे दिवस आठवत असतात. खरं तर तिला लाडू, चिवडा ह्या सगळ्या गोष्टी बनवण्यात खूप इंटरेस्ट असतो. आधीपासूनच तिला स्वयंपाकामध्ये खूप इंटरेस्ट असल्यामुळे sayali इतकं छान खमंग बनवते, त्यामुळे तिची पावलं ही किचनच्या दिशेने जात असतात. तिलाही ते सगळं बनवावंसं वाटत असतं, कुकिंग करावंसं वाटत असतं, परंतु घरातल्या माणसांना ती घाबरत असते. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. sayali जेव्हा लाडू वळत असते त्याचवेळी प्रतिमा तिथे येते आणि लाडू कसे वळायचे, लाडू कसे करायचे हे ती सायलीला समजावून सांगत असते. sayali आणि प्रतिमा दोघंही मिळून लाडू बनवत असतात. त्याचवेळी कल्पना आणि पूर्णाजी तिथे येतात आणि प्रतिमाला आणि सायलीला एकत्र बघून त्यांना खूप आनंद होतो. तर प्रतिमा स्वतः किचनमध्ये लाडू बनवते हे बघून पूर्णाजीला खूप छान वाटत असतं आणि पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी असतं, कारण कितीतरी वर्ष झाली ती हे दृश्य बघण्यासाठी आतुर झालेली असते.
प्रतिमाच्या हातचं जेवण खाण्यासाठी ती हातूर झालेली असते, परंतु इतके दिवस तिला या सगळ्या गोष्टीचा सहवास मिळालेला नसतो आणि आज प्रतिमाला किचनमध्ये बघून ती अतिशय तृप्त झालेली असते. लाडू बनवत असताना प्रतिमाचं लक्ष हे पूर्णाजीकडे जातं आणि ती पूर्णाजीला खूप घाबरते. पूर्णाजी आणि कल्पना आपल्याला बघताय म्हणून प्रतिमा लगेचच तिथून पळत पळत निघून जाते. पूर्णाजी कल्पना दोघंही प्रतिमाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतात की म्हणत असतात की अगं प्रतिमा कुठे चालली आहेस, तू थांब तर इथे, बनव ना तू लाडू. परंतु प्रतिमा काहीही ऐकत नाही आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. पूर्णाजी आता किचनमध्ये येते. प्रतिमाने बनवलेले बेसनाचे लाडू ती चाखून बघत असते आणि म्हणते, प्रतिमा जरी माणसांना विसरली असेल तरी सुद्धा तिच्या हातची चव आहे तशीच आहे. sayali म्हणते की याचा अर्थ आपल्याला जर प्रतिमा आत्यांनी या घरामध्ये मोकळेपणाने वागायला हवंय तर या सगळ्या गोष्टीवर फक्त एकच उपाय आहे. कल्पनाला लगेच समजतं. कल्पना विचारते की स्वयंपाक, तेव्हा sayali म्हणते की एक्झॅक्टली तोच. प्रतिमा आत्या जर स्वयंपाकासाठी किचनमध्ये आल्या तर त्यांचं मनही रमेल आणि घरामध्ये त्यांचा सहभाग सुद्धा वाढेल आणि घरात त्या कोणालाही न घाबर स्वतंत्रपणे फिरू शकतात. ही गोष्ट कल्पनाला आणि पूर्णाजीलाही पटते आणि सायलीच्या कल्पनेचं ते स्वागत करतात. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला ते नक्की कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you.